सांगायचंय की आता आमच्या पुढची बी माणसं आहेत आता पुढच्या माणसांना तुम्हाला माहित असलं पाहिजे चाळीस पंचेचाळीस वर्ष मंत्री असलेली माणसं आहेत आणि त्यांच्या मंत्रीपदाच्या काळात आमच्या धाराशिव जिल्ह्याचा काय फायदा झाला तर आमचा धाराशिव जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर तीन ला गेला <laughs> आमच्या जिल्ह्याचा <सा> फायदा झाला आणि <laughs> जे मंत्री म्हणून राठवाचा ती मंत्री मात्र जेव्हा खासदार की लढविली दोन हजार नऊ ला तेव्हा ती खासदार म्हणून देशातल्या श्रीमंत खासदारांच्या यादीत मात्र वरच्या नंबरला गेला मग त्या पंचेचाळीस वर्ष मंत्रिपदाचा फायदा जिल्ह्याला झाला डॉक्टर पाटलाला झाला याचा विचार तुम्ही आहे लातूर एकोणीशे त्र्याऐंशी पटूर आमच्या तालुका होता तुम्हाला माहिती आहे का नाही त्र्याऐंशी ला जिल्हा झाला ला। आज लातूरकडे आणि बघितल्यावर कोणता जिल्हा पुढे गेल्याने दिसतोय आम्हाला विचारते लोक आमच्याकडचे लोकांना हाट म्हणून दिसत गेलं काय गेलं आधी होती आपल्याकडे काय कळाल ती का बांधवानो शेवटी विकासाची दृष्टी असणार नेतृत्व जिल्ह्याला असावं लागतं तरच जिल्ह्याचं त्या ठिकाणी भरभराट होती जर पायात पाय घालून पाडणार नेतृत्व असत तर जिल्ह्यात कधीही उन्नती करू शकत नाही स्वतःच घर भरायची मानसिकता असते ती माणसं सा कधीही सर्वसामान्य माणसाचं हित करू शकत नाही आणि त्याच हे उदाहरण आहे आज मला आपल्या सगळ्याला नम्रपणे विचारायचं आहे की चाळीस पंचेचाळीस वर्ष डॉक्टर पाटलाला पाच वर्ष राणा पाटलाला वर्गात सुद्धा कधी मास्तर मॉनिटर केलं नसेल तर पवार साहेबांनी डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आमदार नसताना मंत्री, मंत्री केलं त्या पवार साहेबांना एका रात्रीत सोडून पवार साहेबांबरोबर कद्दारी करून मंत्रीपदाच्या काळात हाणलेलं गबाड ईडी पासून वाचविण्यासाठी एका रात्रीत माणसं भारतीय जनता पार्टीत गेलेली ही पुढची आहे मला तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे की पंचेचाळीस वर्ष मंत्री काही काहीही त्यांना सोयसुदक वाटलं नाही त्याच्याबरोबर गद्दारी करताना काही वाटलं नाही ज्यांनी मतदान टाकलं त्या मतदाराशी करते गद्दारी करताना काही वाटलं नाही आपसुक निसुक भारतीय जनता पार्टीची माणसं केली आता मला सांगा पवारसाहेबांच्या घड्याळाकडून भाजपमध्ये गेली तुम्हाला कारण सांगितलं विकासाचं पण खरं कारण होतं ईडी पासून कबाळा वाचवायचं तिथं गेली आता ईडीला भाजपला विकास जमला नाही का लगेच त्या पासून कुठल्या पार्टीत गेली ते आता हां आता टप्पाला भर पाडला ही उत्तर बरोबर आहे चोरलेलं हल्लेलं घड्याळ आता घड्याळाकडून कबळाबाईकडे जाताना विकास कबळाबाईकडून परत अजित पवाराच्या चोरलेल्या घड्याळकडे येताना विकास खरंच विकास असेल का यांचं कारण विकास नाही मकरंद अनासपुरेचा शिम्मा आहे बघा त्याच्यात मंत्रा देवा देवा मला आमदार करतो सोन्याची टोपी घालतो प्रसन्न होते त्याला आमदार करतोय असतंय यांच्यासारखं जाते त्याला टोपी घालतोय टोपी काढून देवाला ती सोन्याची टोपी डॉक्टर पाटील कुटुंबाचा विकास ह्याच्यात काही फरक नाही पहिला मुद्दा हा दुसरा ज्या लोकांनी पवारसाहेबांवर गद्दारी केली आणि भारतीय जनता पार्टीत गेले त्यांच्यापेक्षा हा ओमराजे बरा उद्धव ठाकरे मला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं माझ्या पक्षाचं नाव जात होत माझ्या पक्षाचं चिन्ह जात होत माझ्या पक्षाची सत्ता जात होती आणि पल्याच्या टोप्यात गेलं तर पन्नास खोके मिळत होते पण त्याच्यावर लात मारून त्याच्यावर yeah. लात मारून इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माग निष्ठेनं उभा असते ना ओमराजे तुम्हाला निवडायचंय बांधवांना तुम्ही ठरवायचंय की जी लोक पक्षाशी गद्दारी पक्ष प्रमुखाशी गद्दारी करते तुमच्या मताशी गद्दारी करते ती लोक तुमचं इमान राखतील त्याची पक्षाची एक निष्ठा आहे तुमच्याशी निष्ठा आहे पक्षप्रमुखाशी एक निष्ठा आहे तुमच्या कामाशी निष्ठा आहे ते तुमचं इमान राखत मला वाटतं ह्याच्याची निवड तुम्हाला येणाऱ्या सात तारखेला करायची मला दुसरं उदाहरण द्यायचंय की बरं झालं राणा पाटील डॉक्टर पाटील तुमच्या गाय गावाचे रहिवाशी नाहीतर सरपंच राणा पाटील उपसर्प आर्चना पाटील सदस्य मल्हार पाटील तुम्ही निकास उच राहिले तसच आहे तुम्ही या तिकडे विचारा आमच्याकडे मला सांगा एकोणीसला माझ्या जागी चुकून जर राणा पाटील जर राणा पाटील खासदार झाले असते तर खालची विधानसभा कोण लढला असतो आधीवर आधे का खासदार झाला खालची विधानसभा कोण लढलो कैलास पाटील ओमराजेची बाई कोण लढली नाही ना ओमराजेचा भाऊ लढला नाही का एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा त्या ठिकाणी तिथून आमदार झाला आणि अतिशय प्रामाणिकपणे उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे उभे आहेत ओमराजे नाशाईवर नुसतं भाषण केलं नाही स्वतःच्या कृतीत आणून तुम्हाला दाखवले म्हणून बागवान हो तुम्हाला माणसं निवडायचे की सत्ता पिपासू वृत्ती ना तू घड्याळाकडे हो का जा हा लिहिलं का ना पण लढव कोण तू आणि आता त्यांच्या डॉक्टर पाटलाच्या सुनीला दिलं तर मग ते श्त्री शक्तिया, श्त्री शक्तिया, स्त्री शक्ती आहे स्त्री शक्ती आहे अरे एखाद्या गरीबाच्या घराला मुलीला दिला असत तर मान्य केलं असत स्त्री शक्ती आहे त्यांच्या घराला काय कुंकू लागले का गंमत बघा श्रीमंत खासदाराच्या आधी डॉक्टर पाटील वरचे आता ताईनं निवडणूक लढवताना त्यांची हिस्टेट जाहीर केली त्याच्यात भानगणं अशी झाली की तुमच्या अख्ख्या गावात सगळ्या मिळून जेवढं सोनं निघायचं नाही तेवढं सोन्या आज जना पांडणच्या नावान आहे किती आहे माहिती आहे साडेतीनशे तोळ्याच्या पुढे हा नक्की पळावा तुम्ही आता साडेतीन किलोच्या पुढे सोनं आहे हे दाखविलेलं आहे लपविलेलं किती असेल